पुढं इथून पुढे सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात या महाराष्ट्रामधला ओबीसी त्यांना ओबीसी त्यांना विरोध करेल सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश हा ओबीसी सहन करणार नाही आणि अलीकडच्या कालावधीमध्ये कुणब्यांच्या ज्या चोपन्न लाख नोंदी झालेल्या आहेत या नोंदींच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये भव्य दिव्य असं मोठं आंदोलन लोकशाही मार्गाने उभं केलं प्रत्येक सभेमध्ये तुम्ही सरकार विरोधात कठोर भूमिका घेत आहेत काय वाटतं सरकार सरकारवर भरपूर टीका होत आहे तुमच्यामध्ये सरकारवर आमचा भरोसा नाही सरकार म्हणते आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि दुसऱ्या बाजूला जरंगे म्हणतायत की आम्ही ऑलरेडी कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसीच्या आरक्षणात घुसलोय ऐंशी टक्के घुसलोय आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही शंभर टक्के घुसणार आहोत ओबीसीचं आरक्षण संपलं ना जर मराठा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आला तर बलुता टिकेल आलुतेदार टिकल विमुक्त जाती जमाती टिकतील त्यांची पोरं मराठा समाजाच्या तरुणांच्या कॉम्पिटिशनला उतरतील का कारण शिक्षण संस्था त्यांच्या आहेत नोकऱ्या देणारे ते लॉ मेकिंग आणि लॉ इम्प्लिमेंटेशन कायदा बनवणारे आणि कायदा अंमलात आणणारी माणसं शासन करती जमात कोण आहे आणि मग शासन जमात जर मागास होत असेल तर मग पुढारलं कोण बलुता पुढारला ओबीसी पुढारला ओबीसीनी कारखानदारी चालवली ओबीसी रिटर्न रिटर्न आगेन आगे निवडून येतात आमदार खासदार होतात ओबीसी महाराष्ट्र हातात घेतलाय ओबीसी महाराष्ट्र वेटीस धरलाय ओबीसीनी जाळपोळ केली आंदोलन केली काय केलं नक्की ओबीसीने या प्रश्नाचं उत्तर आताच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं अन्यथा तुम्ही जी शपथ घेतली बारा करोड जनतेचं दायित्वाची तुम्ही ही शपथ विसरलाय तुम्ही घटनेचा द्रोह करताय तुम्ही कायदा भंग करताय अशी आमच्या ओबीसीच्या तरुणांची भावना आहे वेळोवेळी त्यांच्या कृत्यावरून दिसून आले त्यांची प्रत्येक आंदोलनाला मागणी वेगळी असती लोकसभेला त्यांनी बैठका लावून बैठका लावून माणसं पाडली आणि एक वक्तव्य त्यांचं या महाराष्ट्राने ऐकलं ओबीसीचा माणूस असा त्याला पराभूत करा पुढच्या पाच पिढ्या निवडून नाही आल्या पाहिजेत हे कोण म्हणाले त्यामुळे ह्या माणसाचा अजेंडाच पॉलिटिकल आहे हा माणूस पॉलिटिकल अजेंड्यावरच चालतोय या माणसाला आरक्षणामधला आरक्षणामधला र काही सुद्धा सुद्धा एक, एक नाही हा कोण नाही हा कोण विचारवंत तज्ञ नाही आणि घटनेचा वेळोवेळी घटनेची पायमल्ली करणारा हा माणूस ओबीसीचे हक्क अधिकार डावलणारा माणूस आम्हाला नाही तर कुणालाच नाही म्हणणारा माणूस कसं देत नाही बघू म्हणणारा माणूस म्हणजे घटनेला चॅलेंज करणारा माणूस एका आंदोलनाचं नेतृत्व करत आणि त्याला शासन एंटरटेन करतय हा आमच्या ओबीसी मनामधला राग आणि घोष आहे आहे अलीकडच्या कालावधीत मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन सत्तावीस सत्तावीस वर्ष झाली आत्ता जागा झाला आमचा मराठा बांधव काय करत होता गेली सत्तावीस वर्ष सत्तावीस वर्ष त्यांना कुणब्याच्या नोंदी सापडल्या नाहीत जो खरा कुणबी आहे तो ओबीसी आरक्षणातच आहे आमचा त्यांना कुठलाही विरोध नाही जो कोकणातला आहे रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेला आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेचा जो कुणबी आहे तो खरा ओबीसी आहे जो आमचा वराडी कुणबी आहे जो आमचा तिरळे कुणबी आहे हे हे कुणबी जे ओरिजिनल ज्याला जे कुणबावा करावा लागला ज्याला दुय्यम वागणूक मिळाली ज्याला गावगाड्यामध्ये दुय्यम स्थान मिळालं तो कुणबी आमचाच आहे तो ओबीसी मधलाच आहे पण हे कुठले कुणबी एवढे उशिरा जागा झालेले कुणबी कसे काय पुढे आले या प्रश्नाची उत्तर आम्हाला या सरकारकडून पाहिजे